मित्रांनो, आता आपण आहे ना एक दुसऱ्या गावामध्ये जाणार आहोत, जिथे लग्न आहे त्याच्या बाजूच्या गावामध्ये जाणार आहोत, कारण तिकडे आपल्याला अजून एक ठिकाण दाखवायचं आहे, ते तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतोच. आता आम्ही निघतोय अमर आणि त्याच्याच भावाचं लग्न आहे, त्यासाठी आलो आहे.
तो
ती वेगळीच मजा असते, पताके असतात ना.
भारीच वाटतं.
हा कोणत्या गावाला जातो मनोहर? वरती टाकवली गाव आहे.
टाकवली.
आणि आता आपण परत चाललोय मंडणगडच्या दिशेने. बसेल पाहिजे की नाही रे?
बसेल बाय.
आहे ना? ठीक आहे, ठीक. आता आपण आलोय मंडणगड ST डेपोच्या इथे आलोय, मार्केटमध्ये आलोय मंडणगड. तर आता आपण इथून नाश्ता करणार आहोत आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग नाश्ता करायला या, खायला वडापाव. चला तर मित्रांनो, आपला नाश्ता झालेला आहे आता आणि आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
काय हे
आणि आता आपण अशा गावी जाणार आहोत जे एक ऐतिहासिक गाव आहे, ज्यांनी म्हणजे ज्यांचा त्या गावी जो जन्म झाला त्यांनी पूर्ण जगामध्ये इतिहास घडवला, असे आपले बाबासाहेब आंबेडकर यांच्या गावी चाललो आहोत. त्यांचं ते खुद्द गाव आहे आंबडवे म्हणून, मंडणगड तालुक्यामध्ये. आणि आपले हे मित्र पण त्याच गावचे आहेत, ते आपल्याला गाईड करतील तिकडे. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण कोणत्या हा रस्ता तर कुठे जाणार सरळ?
कुठे
हा रस्ता आपण जो आता चाललोय तो कुठे जाणार सर?
हा रस्ता लास्ट आंबवणे आणि राईट मारल्यावर आंबवणे आणि लेफ्ट मारल्यावरती वेळास, केळशी, बानकोट,
अच्छा, हा हे तुळशी गाव आहे, तुळशी. अच्छा अच्छा
दापोली साईडला तिकडून जाऊ शकतो.
अच्छा, हां, म्हणजे दापोलीला आपण इकडून पण जाऊ शकतो.
हां,
ओके, छान गाव आहे हे, सपाटीला गाव दिसतंय ना पूर्ण.
भेटना पड़ेगा
हे असं खोऱ्यात घर नाही, हे सपाटीला आहेत एकदम,
ये मालूम है तो ये स्पेलिंग है ना तेरा है मेरे पास, इसमें नहीं दिखाई दे रहा है, क्या बोलते हैं?
थोडीफार आहेत वरती.
समोर हे बघ काय लिहिले बस, स्फूर्ती भूमी आंबडवे.
आंबडवे राईट मारला आता आपण इथून.
हे बघ आता रोड <laughs>
पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. आता आपण आलोय पाचरळ गावी.
पाचरल.
पाचरळ ना, पाचरळ गावी आलोय. आणि त्याच्यानंतर
नंतर मग घोसाळे फाटा येईल.
आणि घोसाळे फाटा, त्यानंतर मग
अर्धी गाव तिकडे गेली घोसाळे साईडला, म्हणजे रातंबेवाडी, आपलं काय म्हणतात त्याला, पंधेरी त्या साईडला, आणि लेफ्ट मारल्यावरती आंबडवे.
अच्छा. अच्छा अच्छा.
तिकडे दोन फाटे फुटतात, एक सावरी आणि एक आंबडवे शिगवण.
जे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी आपण चाललोय. खूप जवळच पोहोचलोय आता आपण.
ते बघा मग इथे पुढे लावा गाडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाकडे जाण्याचा रस्ता.
हा, म्हणजे इथे आपण शेतामध्ये
मग हा आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाकडे जायचं आहे आपल्याला. समजलं? ज्यांनी घटना लिहिली, ये अपना कानून लिखा, कानून.
कंपनीतले मुलं आले.
ग्राम शाखा आंबडवे, तालुका मंडळ, जिल्हा रत्नागिरी. संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कार्यालय डॉक्टर आंबेडकर भवन, गोकुळदास पास्ता रोड, दादर, मुंबई. अच्छा, राष्ट्रीय अध्यक्ष Mirabai Ambedkar, Buddhist Society of India.
6-7 जण होता मी. हा दाखवतो बरोबर.
हे बघा, आपण आलोय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या स्मारकाच्या इथे आलोय.
हा
बिस्किटासाठी.
बिस्किटसाठी.
तो कंपनीमध्ये डेली घेऊन जातो बघ. माणूस त्यांनी बरोबर ओळखला त्यांनी. आपण तेच करतो.
हे आहे सुभेदार रामजी मालोजी सकपाळ,
हा ब्राह्मण ते.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं नाव, म्हणजे खरं नाव, सरनेम होतं सकपाळ, आडनाव सकपाळ. ओके. आणि यांचे जीवन दर्शन आहे. 1848 साली त्यांचा जन्म झाला. 1866 साली पलटणमध्ये भरती. 1879 साली वडील भाऊ संन्यासाची भेट व पुत्ररत्नाचा आशीर्वाद. 1887 साली आंबेडकर 10चा अंक असणाऱ्या भुजंगाचे दर्शन. 1888 साली नॉर्मल हायस्कूलचे हेडमास्टर. 1891 साली 14 एप्रिल 14व्या पुत्ररत्नाचा लाभ. 1894 साली पलटणमधून पेन्शन घेऊन दापोलीत आले. 1896 साली PWD खात्यात नोकरीस राहिले.
1896 साली कबीर पंथाची दीक्षा घेतली. 1896 साली भीमराव आंबेडकरांचे नाव सातारा कॅम्प हायस्कूलमध्ये दाखल झाले. 1896 साली भीमराव आंबेडकर यांची आई भीमाबाई यांचे निधन झाल्यामुळे सुभेदार निर्वाण झाल्यामुळे सुभेदार दुःखाने घायाळ. 1900 साली भीमराव आंबेडकर यांचे नाव सातारा हायस्कूलच्या पहिल्या इयत्तेत दाखल केले. 1904 साली सुभेदार भीमरावांना घेऊन मुंबईत आले व एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये भीमरावांचे नाव दाखल केले. 1908 साली भीमरावांचे नाव एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये दाखल केले. 1913 साली 2 फेब्रुवारी सुभेदारांचे निर्वाण झाले. असा हा त्यांचा इतिहास आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांचा जीवन दर्शन आहे त्यांचं हे. हे स्मारक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. खूप इच्छा होती इकडे यायची आणि ती आज लग्नाच्या निमित्ताने मनोहरने पूर्ण केली. त्यासाठी मनोहर thank you.
Welcome.
हा इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनपट आहे.
6 डिसेंबरला आणि 14 एप्रिलला भरपूर गेलो तिकडे.
हा पूर्ण जीवनपट इथे लिहून ठेवला आहे त्यांच्या आयुष्याचा.
इथून जाऊया. कोण आहे? हो बेसर आहे.
अशा ऐतिहासिक ठिकाणी भेट देऊन आता आपण चाललो आहोत, आपला मित्र मनोहर भागणे ह्याच गावामध्ये राहतो, पलीकडच्या वाडीमध्ये. तर आपण त्याच्या गावामध्ये चाललो आहे आणि तिथून आपल्याला निघायचं आहे, जिथे लग्न आहे त्या गावी जायचं आहे. चला तर मग.
शादी किया उसने.
अरे यार, मैं फोटो स्टेटस पे डालूं क्या लेकर के? देखो संकेत.
हे बघा, ह्या महिन्यामध्ये गावी आलं ना तर आपल्याला हे खास करून बघायला मिळेल. कोकम किंवा आमसूल बोलतात. रातांबे कोकांबे सुकवले जातात आणि मग त्याला मिठाचं पाणी लावलं जातं आणि परत सुकवलं जातं. चला पुढे जाऊया. कोकम सरबतसुद्धा त्यापासूनच बनवलं जातं. आता आपण मनोहरच्या घरी आलो. मनोहर भागणे, मुक्काम पोस्ट आंबडवे. ए माने, हा कोंबडा चालेल आपल्याला.
घे मग.
बसेल बाय. ओ तंदुरी बनाओगे ना? अभी तो बुधवार है ना. हे मनोहरचं घर.
म्हणून कैऱ्या पण कैऱ्या कैऱ्या
काय आता इथे
काय बघायला लागणार आपल्याला.
फक्त झाड आहे.
आई राहणार कशा काय पाहुणे आलेले
मनोहरची आई.
येते का? बाहेर बरं वाटतं मस्त एकदम.
हे इकडे,
हा, आधी तर बसा थोडं.
अच्छा, किचन तिकडे पुढे आहे. हे पुढे किचन, हा एक रूम आणि हे दोन रूम आहेत. हां, हे दोन रूम आणि हा एक रूम.
हा, इकडे पण आहे, इकडे किचन पण आहे.
अच्छा अच्छा, इथे पण किचन आहे. अच्छा अच्छा, इकडे बेडरूम. अच्छा, इकडे पण रूम आहे.
इकडे बाथरूम हे आहे, आंघोळ करायला.
अच्छा अच्छा, बाथरूम वगैरे.
इकडे कॉलेजच्या मुली राहतात आई बरोबर.
अच्छा, म्हणजे यांनी राहतं भाड्याने, मग त्यांचं आहे हे गॅस वगैरे.
हां, काय गॅस आमची नाही, म्हणजे ते जेवण बनवतात.
अच्छा, तेच बोललो.
काय
तिकडे पोरी राहतात.
अच्छा राव.
प्रस्ताव नाही इकडे.
पाणी लावायला लावा.
क्या मोबाइल में पड़ी रहती है, क्या मालूम क्या मोबाइल में पड़ी रहती है.
हा.
फोन जितना है उतना अच्छा है.
हे वरती आहे. वरती असं पूर्ण बनवलेलं नाही, फक्त रूम बनवून ठेवलेत. कोंबडी वगैरे. कोरोनाच्या वेळी जे वादळ झालं होतं ना, त्यावेळी ह्याचे हे पत्रे बोलतात पूर्ण उडून गेले होते ह्याच्या घरावरचे, कारण इकडे पूर्ण खोरं आहे आणि तिकडून हवा एकदम जोरात येते. आणि हा इकडे उंच डोंगर आहे बघा वरती.